तुमच्या अभ्यासात तुम्ही किती वर्षापासून कारलं करताय?
20 वर्ष.
20 वर्ष कारल्याचा अनुभव आहे. पहिला तोडा तुमचा एकरी किती किलोपर्यंत जातो तुमच्या अभ्यासात?
आमचा पहिला तोडा एकरी जर म्हटला तर 5 ते 6 क्विंटल.
आणि आता आपलं हे तुम्ही खालनं पण ह्याला सोललंय आणि स्प्रे पण झालेत प्रॉपर, ह्याला प्रॉपर मार्गदर्शन केले, तर तुम्हाला पहिला तोडा किती गेला?
हां. तो 11 क्विंटल 30 किलो झाला होता. पहिला तोडा 30 किलो.
11 क्विंटल 30 किलो.
30 किलो.
मग तुम्हाला तुमच्या अनुभवात किती क्विंटल एक्स्ट्रा भेटला?
5 क्विंटल तरी एक्स्ट्रा होईल.
आणि रेट काय आहे आपला मार्केटचा जो काय त्यावेळेस भेटला?
रेट 40 रुपये, 40 रुपये भेट.
40.
हं.
40 गुणुले 5 क्विंटल किती झालं?
हं.
4 25.
20,000 तर तुम्हाला नुसतं असं एक्स्ट्रा पहिल्या तोड्यात मिळाले.
वापरा बायोटेक आहे ना, ते जरूर वापरलं पाहिजे की बुवा आता एक कमीत कमी त्याच्यामध्ये ते ऑइल आहे तुम्ही म्हणता, त्या ऑइलमुळे भूक लागते आणि हा त्याच्यामुळे पिकाला भूक लागते बुवा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 7 प्रकारचे ऑइल आहेत. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आपलं जे रोवर आहे ग्रुथर, ते पण सोडलं पाहिजे, कारण त्यामध्ये मायक्रोटन आहे भरपूर, त्याच्यामुळे ते हां.
गुरथर. हम्म. हा, <laughs> म्हणजे तुमच्या ते एक लक्षात आलं की रोहवर भूक तयार करत आणि गुरथर भूक भागवतोय, हे तर विषय संपतोय.
हं, हं.
भूक पण पिकाला तयार झाली पाहिजे आणि भूक पण भागवली पाहिजे, म्हणजे दुसऱ्या कोण नाही तर तिथंच भागली पाहिजे.
भागवली पाहिजे. हं, हं.
म्हणजे कंपनीने तशी टेक्नॉलॉजी खूप छान बनवली.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता थोडक्यात सांगा बरं.
माझं नाव ईश्वर माधव वाघ, राहणार सुनसगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आज तारीख किती बरं?
आज 10/2/2024.
बरं, आता आपण इथं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन देणार आहोत.
हो.
ही आपला ही केळीचा प्लॉट किती एकराचा आहे?
हा 3 एकराचा.
ही 3 एकर केळी आणि तसंच या केळीच्या कडेला कारलं लावून किती दिवस झाले?
हं. 1 महिना झाला आहे.
बरोबर.
हं.
बघा सर, 1 महिन्याचं कारलं झालेलं आहे. आता 1 महिना झाला कारल्याला. आणि ही तसंच तुम्ही टमाट्याच्या प्लॉटवर उभा आहे 12 जानेवारीची, म्हणजे 1 महिन्याला
12 जानेवारी. हं, हं,
2 दिवस बाकी.
हा 2 दिवस बाकी.
हं.
आणि तुम्ही जिथं उभा राहिला तिथं टमाट्याचा प्लॉट आहे.
हो.
ही टमाटा किती?
तो पण त्याच तारखेचा आहे.
त्याच तारखेचा आहे.
हो.
आपली इथं केळी 3 एकर आहे.
हं.
तर ह्या सगळ्यासाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे.
हं, हं.
तर तुमची ह्या पिकांमध्ये केळीत काय बदल व्हावा अशी अपेक्षा आहे?
म्हणजे केळीमध्ये ग्रोथ जास्त पाहिजे. जे आता आपले आवरेज आहे बुवा त्याच्यापेक्षा रास कशी बसते, चांगली बसली पाहिजे बुवा.
की बाबा जसं आता आपण युट्यूबवर व्हिडिओ पाहिल्यातच की बाबा प्रत्येक शेतकऱ्याची केळी लेवलमध्ये जर गेली तर आपल्याला तर माहितीच आहे बॉक्स पॅकिंगला जाते आपले, बरोबर आहे का नाही?
हं, हं, हं. हो, बॉक्सच जातात ते. हो.
मग आपली एवढीच इच्छा असते की बाबा आपण तयार आहे काय बी कराय, पण ते आपल्याला मिळलं पाहिजे जी पाहिजे ती.
हो, हो, हो. हो, हो.
तर फक्त शेड्यूल कंटिन्यू केलं पाहिजे तुम्ही.
बरोबर.
आता जसं सर म्हणलं तसं
हं, हं, हं.
बरोबर.
आपण की बाबा दवाखान्यात गेलो तर डॉक्टरनी जर समजा ट्रीटमेंट दिली, किती गोळ्या सांगितल्या तुम्ही?
6.
6,
3च घेतल्या.
3च घेतल्या, काय होईल मग?
अपुरा होईल तो डोस.
अपुरा डोस होतोय. मग ते आपली चूक आहे.
ते आपली चूक, आपण घेत नाही तर.
मग ही तसं कंटिन्यू केलं ना आपण, कंटिन्यू ठेवायचं. आणि आपला जसे आपल्या जी मनात जी इच्छा असते की बाबा लेवलमध्ये प्लॉट वाढाव, की बाबा पानामध्ये डस्टन पडाव आणि बुंदा मोठा व्हावा, गड मोठं व्हावं, फणीत अंतर पडाव.
मोठा, हां, मोठा.
प्रोडक्टच असं तयार केलंय निव्वळ शेतकऱ्याच्या कमी खर्चात जास्त उत्पन्न निघाव, ही मोठं लय ध्येय आहे कंपनीचं, लय मोठं ध्येय आहे. फक्त ही की बाबा शेतकऱ्यांनी प्रत्येकाने एक वापरावं. आणि जसं आता यूट्यूबवर आपण व्हिडिओ पाहतोया, पूर्वावस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, तशीच आपली एक आता ही पूर्वावस्था आहे. आता इथं टमाट्याचा प्लॉट आहे कडेला आणि तसाच केळीचा प्लॉट आहे, बरोबर आहे.
केळीचा.
आणि तुम्हाला सर तरकारी क्षेत्रातला किती दिवसाचा अनुभव आहे?
20 वर्षाचा.
20 वर्षाचा अनुभव आहे. तर आता ह्या 20 वर्षाच्या अनुभवात आपल्याला ही एक याड करायचंय, कारण का की ज्याला लय अनुभव आलाय ती म्हणतात ना, ज्ञानी गुणी अनुभवी एकत्र आल्यावर काय बी होतंय. आज तुम्ही जर तरकारीत एक नंबर आहे आणि तुमचं पाहून जर इतर शेतकरी अजून सुखी होत असतात तर त्याच्यामुळे एक छोटासा एक संदेश आहे की आपल्याला की बाबा ही पूर्वावस्था काढायची, दुसरी काढायची, तिसरी काढायची, ह्यात काय बदल होतोय ती.
बरोबर.
तर बघूया आपण 1 ते 1.5 महिन्यात बाबा प्लॉटमध्ये काय बदल होतात. ह्या केळीत बघूया, टमाट्यात बघूया, कारल्यात बघूया. येणाऱ्या दिवसांना आज जे आम्ही सांगतोय अशी लय सांगते ती कोणी बी, पण तुम्ही बोलला पाहिजे, त्यावेळेस आपल्यावर विश्वास ठेवणार आहे.
बरोबर. हा.
हा बरोबर आहे का नाही? तुम्ही बोलला पाहिजे, तुम्हीच बोला काय बदल झाला ती.
हो.
आणि आपल्याला जी ओरिजिनल आणि खरं सत्य आहे तीच आपल्या शेतकरी मित्रांना सांगायचंय, बाकीचं काय नाही.
बरोबर.
चालतंय सर, पाहूया 1 ते 1.5-2 महिन्यात काय बदल होतोय ती. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव ईश्वर माधव वाघ, राहणार सुनसगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तर आपण ह्याच ठिकाणी ह्या प्लॉटची 10 फेब्रुवारी 2024ला पूर्वावस्थेत शूटिंग काढली, बरोबर?
हं. हो. हो.
आज तारीख किती आहे?
आज 31 मार्च 24.
2000 बरोबर आहे का नाही?
हं.
तर ह्या प्लॉटला आम्ही येऊन जवळपास 1 महिना आणि 21 दिवस, साहेब बरोबर आहे का?
हं.
हां. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय केळी, साहेब व्हिडिओमध्ये घ्या, ही केळी पाठीमागं ते लिंब आहे ती घ्या आत्ताच, म्हणजे लोकेशन आपण कसं घेतलं होतं, ही केळी लिंब आणि ही तर तांबाट आहे आणि ह्या साईडला कारले, बरोबर आहे साहेब?
हं.
तर कारल्याला पूर्ण फिरून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्याला चर्चा ह्याच्यावरती करायची आहे की तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ॲड केलेलं आहे, ही गोष्ट मान्य आहे का तुम्हाला?
हो. हो.
तर तुम्हाला ही तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये ॲड केल्यामुळं तुम्हाला ही टोमॅटो असन, केळी असन किंवा तुमचं हे चिव कारलं, चिव कारलं काय म्हणतात, चिवा कारलं.
कारलं. चिवा.
तर आता तुम्ही तरकारीत किती वर्षापासून आहेत?
20 वर्षापासून.
20 वर्षाचा तरकारीतला गाढा अनुभव आहे. म्हणजे मी ह्या गोष्टी का मुद्दाम विचारतो, नवीन काहीतरी शेती करायला लागलेल्या शेतकऱ्यांनी कुठलं तरी मार्गदर्शन वापरणं आणि हे चांगला रिझल्ट आहे म्हणणं हा गोष्ट एक थोडीशी गौण राहते.
हं.
आणि तुम्ही एक अनुभवी शेतकरी, अभ्यासू शेतकरी जर काहीतरी बोलतोय तर ह्याला एक वेगळं वळण असतं किंवा त्याच्यावरती विश्वास वेगळा असतो आपल्या शेतकऱ्यांचा. तर आता तुम्ही तुमच्या या पद्धतीत ॲड केल्यामुळं केळीत असन, तुमच्या टोमॅटोत असन आणि तुमच्या ह्याच्यामध्ये कारल्यामध्ये तुम्हाला असं एक वेगळे पण काय जाणवलं नेमकं?
वेगळे पण म्हणजे वाढ आता चांगली झाली याची केळीची, म्हणजे इतर प्लॉटांपेक्षा बरं आहे.
हा.
आता तिकडे आम्ही अर्ध्या प्लॉटला सोडलं नाही तर त्याची वाढ जरा कमीच आहे.
हा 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 हा
आणि ह्या प्लॉटला पहिल्यांदा सोडलं होतं ना, तर 2 डोसानंतर चांगला रिझल्ट मिळाला.
हम्म, हम्म. म्हणजे रोहवर आहे, 3 दिवसांनी गुरथर, परत पण 1 महिन्याने तोच डोस केला का?
आणि ग्रोथ तोच तोच तोच.
ओके. आणि ह्या टोमॅटोसाठी कसं केलं?
टोमॅटोला सोडलंच नाही साहेब, कारला आणि केळी सोडलंय.
हा, ओके. नाही नाही, असू द्या, पण आपण तिन्हीचा उल्लेख केलाय ना, नाही सोडलं तर नाही सोडू द्या, विषय तो नाही, पण आपल्याला संदेश समोर खरा द्यायचा आहे आणि तुम्ही खरं बोलताय, मी त्यामुळे तो विचारतोय ना तुम्हाला.
हा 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 नाही सोड हा. हो हो खरं बरोबर.
हा, मग आता ह्याला सोडलेलं नाही तुम्ही टोमॅटोला काहीच अजिबात?
नाही नाही, काहीच नाही, काहीच.
आणि
फक्त त्याचे जे फवारे आहे रोवरचे, ते स्प्रे बिलकुल कंटिन्यू आहे.
स्प्रे, म्हणजे रोहर गुरथरचे स्प्रे झाले, फक्त सॉईल अप्लिकेशन झालं नाही, ड्रिपनी सोडलं नाही.
हा मी बस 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 सोडलं नाही, पण वरतून बिलकुल कंटिन्यू आहे.
म्हणजे कारल्याला घेतलं ह्याला बी.
हा हा हा
हा, मग मला काय म्हणायचं बघा, आता टोमॅटो जरी तुम्ही स्प्रे जरी घेतली तरी तुम्हाला सेटिंग मध्ये काय वाटतंय?
हो. सेटिंग चांगली झाली आहे. आणि मेन म्हणजे जे आमच्या इथे पाकोळी पडत होती आळीची, तर ते आपलं जे रोवर आहे, रोवर, त्याच्यामुळे ना आळी पण नाही आली आणि त्या आळी तर आहेच नाही आहे, नाहीच आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नागाळी. हा,
<laughs>
म्हणजे फोनवर बी झालता आमची चर्चा, मला म्हणले ते.
हा, ते नाहीच आहे बा, म्हणजे इतर लोकांच्या प्लॉटवर आहे ते, पण मी ते सोडलंच नाही.
हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मी बिलकुल एक जो बी फवारा घ्यायचा, आमचा चौथ्या दिवशी फवारा होता.
किती दिवसाच्या अंतराने तुम्ही स्प्रे घेतला रोहरचा? नाही, नाही, म्हणजे तुमचा चौथ्या दिवशी स्प्रे येतो म्हणजे
चौथ्या दिवशी. हा बिलकुल चौथ्या दिवशी. हा
रोहर आणि गुरथर.
हा, तर त्याचा रिझल्ट आहे.
नाही नाही, तुम्ही
हा वापरलंय.
नाही नाही नाही, मी काय आहे की आता आपण कसं लिहून दिलं तर रोहर पहिल्यांदा वापरायचं, 4 दिवसांनी गुरथर, ह्याच पद्धतीने झालंय ना?
हा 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 ग्रोथर, हा त्याच पद्धतीने झालंय.
हम्म, हम्म.
फक्त ग्रोथर मी वापरलंच नाहीये, रोवरच वापरलंय त्याच्यावरती.
फक्त रोहरचेच फवारणी झाली.
रोवरचीच फवारणी झाली तिच्यावर, हिच्यावर वापरलंय.
हा हा हा, गुरथरचे नाही.
हा का बरं की तिची काही गरज नाही वाटली मला तिच्यावर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मेन म्हणजे ते जे ऑइल आहे तुमचं, त्या ऑइलमुळे मी त्याच्यावरती वारंवार वारंवार घेत गेलो ते.
हम्म, हम्म.
का बरं?
म्हणजे तुम्हाला त्यातनं एक जाणवलं की बाबा रोहर फवारल्यामुळं कीटकनाशक बुरशीनाशकाचा जास्त गरज पडत नाही.
हा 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 पडत नाही.
ही तुम्हाला एक मला काय म्हणायचंय, जरी तुम्हाला जाणवलं तरी माझ्या शेतकरी मित्रांना एक माझी रिक्वेस्ट आहे की आपलं कीटकनाशक बुरशीनाशक आळीवरती रोहवर स्पष्ट मी बोलतो चालत नाही.
हम्म, हम्म. मग काम हा चार.
तुम्ही म्हणताय चालत आहे तर तुम्हाला एक बोनस आमच्या कंपनीकडून रिझल्ट समजा. पण हा विषय मी स्पष्ट का करतोय सर, विषय असा आहे की आळी आली, बुरशी आली, बुरी आली आणि आता तुम्ही म्हणलाय म्हणून एखाद्या शेतकऱ्याने वापरला आणि रिझल्ट नाही मिळाला,
हम्म. असं होणार नाही.
आपण नाही नाही होणार नाही ही तुम्हाला अनुभव झाला, पण दोषी झालो ना आपण घेणं देणं.
होणार नाही, होणार नाही. हा.
म्हणून मी म्हणतो तुम्हाला रिझल्ट भेटतोय तो बोनस समजा.
हम्म.
फक्त मला काय म्हणायचंय, टोमॅटो तुम्ही किती वर्षापासून करताय?
20-25 वर्षापासून.
20-25 वर्षाचा अनुभव आहे. मग टोमॅटोत तुमच्या ह्या पद्धतीत समजा आपलं शेड्यूल नसतं ऍड झालं तर जी सेटिंग असती टोमॅटोची, जी माल लागण्याची किंवा जरी सेटिंग झाली तरी तो किती लागतो किती पोचतो, ह्याच्यामध्ये तुम्हाला सेटिंगमध्ये एक वेगळे पण काय जाणवते?
हम्म. हा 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 सेटिंग आणि नागाडी आलीच नाही, म्हणजे आडीचा लय फायदा झाला त्याच्यापासून. आणि जे आपले मच्छराचा जो प्रकार आहे समजा, तो आलाच नाही त्याच्यावर.
हा. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि सेटिंग मध्ये दरवर्षीपासून एक थोडंसं अपडेट वाटतंय का आहे असंच?
आहे ते फरक आहे, म्हणजे प्लॉटमध्ये ग्रीनरी चांगली राहिली बुवा थेटपर्यंत.
हा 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 हम्म. ओके, तर आता आपल्याला चर्चा करायची पाठीमाग हा आपला प्लॉट आहे, थोडंसं अलीकडेच या. हा प्लॉट आपला कशाचा आहे?
का
कारल्याचा. तर ह्या कारल्याच्या प्लॉटमध्ये आपल्याला एक वेगळे पण काय जाणवलं बरं असं नेमकं, म्हणजे जे काय तुम्हाला जाणवलं ते?
क्वालिटी चांगली राहिली, म्हणजे क्वालिटी. आता तो आपल्या समोरचा प्लॉट आहे तो ना असं उलट तो आपल्या 8 दिवस अगोदरचा प्लॉट आहे.
हा, थोडंसं नुसतं आहे असा कॅमेरा नुसतं मागं फिरवा, दिसतोय प्लॉट पाठीमागं. मग मला काय म्हणायचंय, तुमच्या अगोदरचा 8 दिवसाचा प्लॉट आहे, हिथनंच बघितलं तर त्याच्यामध्ये असं एकदम सुट्टे सुट्टे पण दिसतंय, म्हणजे वरती अजून येल आलेली नाहीत असं वाटतंय बरं का.
नाही, आलेच नाही ते.
पण आता आपल्यात जर इकडं पाहिलं तर वरती येल आपले आलेत, म्हणजे जवळपास त्यांच्यापासून जर आपलं बघितलं तर इतकी जास्त वाढ.
हम्म, हम्म, हम्म. जास्त वाढ आणि मालाचा फरक आहे.
बरं ऐका, आता तुमच्या अभ्यासात बरं का, मी मुद्दाम विचारतोय, तुमच्या अभ्यासात तुम्ही किती वर्षापासून कारलं करताय?
20 वर्ष
20 वर्ष कारल्याचा अनुभव आहे. पहिला तोडा तुमचा एकरी किती किलोपर्यंत जातो तुमच्या अभ्यासात?
आमचा पहिला तोडा एकरी जर म्हटला तर 5 ते 6 क्विंटल.
आणि आता आपलं हे तुम्ही खालनं पण ह्याला सोललंय आणि स्प्रे पण झालेत प्रॉपर, ह्याला प्रॉपर मार्गदर्शन गेले, तर तुम्हाला पहिला तोडा किती गेला?
हम्म. हा. तो 11 क्विंटल 30 किलो झाला होता पहिला 30 किलो.
11 क्विंटल 30 किलो.
30 किलो.
मग तुम्हाला तुमच्या अनुभवात किती क्विंटल एक्स्ट्रा भेटला
5 क्विंटल तरी जास्त होईल.
आणि रेट काय आहे आपला मार्केटचा जो काय त्यावेळेस भेटला?
रेट 40 रुपये, 40 रुपये भेट.
40 गुणुले 5 क्विंटल किती झालं?
4 25.
20,000 तर तुम्हाला नुसतं असं एक्स्ट्रा पहिल्या तोड्यात मिळाले.
हम्म,
म्हणजे मी ह्या गोष्टीचं गणित का घालतो सर, बारीक जर अभ्यास आपण केला ना तर रिझल्ट आपल्याला कुठं खरा पाहिजे, प्रॉपर उत्पादन, दुसरी गोष्ट कीटकनाशक बुरशीनाशकची ऑटोमॅटिकली स्प्रे कमी आली पाहिजे आणि मान्य तुम्हाला पाहिजे. आम्ही बोलण्याला काही कोण खात नाही. आता इतक्या लांबवर पण येणं, गेल्या वेळेस मी तुमच्याकडे आलो नाही जाणून बुजून, जाणून बुजून अगदी तुम्ही माझ्यावर नाराज झाले, मी तुम्हाला परत नाराजी काढण्यासाठी कॉल पण केला.
हम्म, हम्म, हम्म. हो.
फक्त विषय का आलो नाही, मी संध्याकाळीच येऊन दाऊ काय, आता पपईसारखे रिझल्ट केळीसारखे मी धावतो रातचे पण, आता या कारल्यात दाऊ काय, कारण ही आज दिसतंय हिरवगार, आता रात्रीचं नाही दिसणार, म्हणजे हिरवगार दिसन पण आपल्याला प्लॉट नाही पाहिजे असं धावता येत, जे प्लॉट रातचे धावता येत आता ते मी धावतो पण, पण काय गोष्टी अशा आहेत की त्या रातचे पाहिजे असे दिसत नाही, धावता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, बरोबर. ते हो हो. फरक पडतोच ना.
हा, म्हणून आपण दिवसा आलोय. म्हणजे आज मी मुद्दाम तुमच्याकडं, काल मी लगेच रिटर्न जाणार होतो पण तुमची भेट घेण्यासाठी मी मुक्कामी राहिलो जळगावला आणि तुमच्याकडे आलोय.
हम्म, बरं.
मग मला काय म्हणायचे, तरकारी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही घेतलेला जो अनुभव आहे, पहिल्या तोड्यात तुम्हाला मिळालेला जो 5 क्विंटलचा एक्स्ट्रा, आणि तुमच्या या प्लॉटवरती कार्यक्रम पण झालेला आहे, कोणाचा?
हम्म, हम्म. कंपनीचा कार्यक्रम झाला व्हरायटीवाल्यांचा.
व्हरायटीवाल्याचा, जेणेकरून तुमचा प्लॉट सगळ्या प्लॉटमध्ये उजवा आहे म्हणून तुमच्या इथं घेतलाय त्यांनी.
हम्म, हम्म. कार्यक्रम झाला. हो.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आम्ही तर वैयक्तिक असं समजू की कुठलीही कंपनी असू द्या, कशाची बेण्याची असू द्या किंवा कुठली पण असू द्या किंवा ह्या केळीची व्हरायटी असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या पिकाला प्रॉपर अन्नद्रव्ये जाणं. त्यावेळेस ती पीक आपल्याला भरभरून उत्पादन देणार आहे. कुठलीच कंपनी असं काढत नाही की शेतकऱ्याचं नुकसान व्हायसारखं. पण जर त्या पिकाला पाहिजे ती खालनं गेलं नाही तर ते पीक आपल्याला उत्पादन देणार आहे का तुमच्या 20 वर्षाच्या अनुभवाला?
नाही, देत नाही ते. देऊ नाही.
तुम्ही भरपूर काय सोडताय का नाही?
हो.
आपलं तुम्हाला एक निमित्त भेटलं, मी इतकं निमित्तावरच बोलतोय, पण तुम्हाला एक जाणीव झाली नाही का नाही की 5 क्विंटल साहेब एक्स्ट्रा निघाला, निमित्त आहे मी म्हणतोय, पण 5 क्विंटल एक्स्ट्रा आहे.
हां हां.
तुम्ही काय ह्याच्या अगोदर करत नाही का? तुमचाच अनुभव सांगतोय, 3 ते 5 क्विंटल पहिला थोडा निघतो इकरी, ह्यावेळेस माझा 11 क्विंटल निघाला. हे काय खेळ आहे का? माणसाला नुसतं मी म्हणतो क्विंटल वाढलं तरी तुम्हाला तर 5 क्विंटल वाढलेत. मग आपल्या तरकारी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा हा गाडा अनुभवामध्ये तुम्हाला जो हा रिझल्ट भेटलेला आहे वापरा बायोऑर्गॅनिकचा, हा क्रॉस करून गेला काय असाच म्हणायचा आता?
क्रॉस केलाय ना.
क्रॉस केला.
हम्म.
तर आपल्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही एक आपुलकीचा अनुभवाचा एक सल्ला आणि संदेश म्हणून वापरा बायोऑर्गॅनिक वापरल्यामुळे जे काही बदल झाले ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? कारण गावकरी आपल्या शेजारी आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये आहेत सर, धनराज पाटील सर पण होते, ते आता उपस्थित नाहीत, तो पार्ट वेगळा आहे, कारण त्यांनी पण कलिंगडाला वापरलेला आहे.
हो हो. हम्म.
तर तुम्ही काय सांगू शकाल?
जरूर वापरलं पाहिजे ते. वापरा बायोटेक आहे ना, ते जरूर वापरलं पाहिजे की बुवा आता एक कमीत कमी त्याच्यामध्ये ते ऑइल आहे तुम्ही म्हणता, त्या ऑइलमुळे भूक लागते आणि हा त्याच्यामुळे पिकाला भूक लागते बुवा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 7 प्रकारचे ऑइल आहेत. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आपलं जे रोवर आहे, ग्रुथर, ते पण सोडलं पाहिजे, कारण त्यामध्ये मायक्रोटॉन आहे भरपूर, त्याच्यामुळे ते हां.
गुरथर. हम्म. हा, <laughs> तुमच्या ते एक लक्षात आलं की रोहवर भूक तयार करत आणि गुरथर भूक भागवतोय, हे तर विषय संपतोय.
हम्म.
भूक पण पिकाला तयार झाली पाहिजे आणि भूक पण भागवली पाहिजे, म्हणजे दुसऱ्या कोण नाही तर तिथंच भागली पाहिजे.
भागवली पाहिजे. हम्म.
म्हणजे कंपनीने तशी टेक्नॉलॉजी खूप छान बनवली. मला काय म्हणायचं आता बघा.
माझं म्हणणं एक आहे पण साहेब, आपण जे म्हणतो ना मेकअप, मेकअप पेक्षा तोंडातून गेलेलं बरं.
हम्म. हा, बरोबर.
तुम्ही मेकअप किती जरी केला तो काही फायद्याचा नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तो फक्त वरतूनच म्हणजे ते कामच करत नाही. मेकअप हा काम नाही करत, शरीरावरती बी करत नाही, तो पिकावरती बी करत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे एकदम.
हे मी स्वतःचा माझा अनुभव आहे.
हो हो,
पण तुम्ही जर त्याला खालून खायला दिलं ना तर ते 100% काम करतं.
एकदम बरोबर,
पण जर तुम्ही म्हटलं की वरून मेकअप करायचा, त्याच्यावर आपला विश्वास नाही आहे. ते आहे पण फक्त मग ते तात्पुरता बस.
तात्पुरता, एकदम बरोबर आहे.
हम्म.
नाही नाही, तुम्ही अनुभवाचे बोल, मी तुम्हालाच काय विचारतोय की विषय असा आहे की कुठलंही टॉनिक जरी कुठल्या पिकावरती फवारलं तर तात्पुरती तिजगी दिसती, पण खालनं लागलेली भूक त्या वरच्या तिजगीवर नाही ना भागवता येत.
हो. बस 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 बस. भागवता येत नाही.
खालची भूक खालचीच भूक आहे.
ओके.
म्हणजे भूक लागली ना आंघोळ केली माणसाने जरी, तरी हितली भूक काय करायचं, वरनं फ्रेश दिसतोय तो, पण आतनं आग पडली ना.
<laughs> काय बस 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 बस. <laughs> काहीच नाही.
ते
मग ती तुम्ही जे शब्द बोलता एकदम बरोबर आहे की आज खालनं त्याला प्रॉपर सॉइल कंडिशनला जाणं गरजेचं आहे, त्यावेळेस त्याच्यातनं आपल्याला भरभरून मिळणार आहे.
म्हणजे जाणं गरजेचं. भरपूर.
तर तुम्हाला ह्याच्यात जो प्रॉपर पाहिजे तो रिझल्ट मिळालेला आहे केळीत,
केळीत मिळाला आहे ना, केळीत पण आणि कारल्यात पण मिळाला आहे.
कारल्यात पण मिळाला. फक्त आता ह्याच्यात तुम्हाला अजून जी खालनं सोललेला नाही त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त बोलता येत नाही, पण तरी पण तुम्ही दोन जाणीवपूर्वक शब्द कुठले बोलले की आपल्याला आळी एक आली नाही आणि थ्रिप्स एक नाही, पाकोळी पण नाही.
खालून सोडायचं नाही, हा बोलता येत नाही. आडी आडी कंट्रोल झाली, पाकोळी पाकोळी आणि ते म्हणजे बिलकुल म्हणजे मी जे बायो 303 वापरत होतो ते वापरलंच नाही मी त्याच्यावरती.
म्हणजे स्पष्ट बोलतात सर, काय घेणं
हा.
हे कसं माहिती का सर, ते टमाटर जास्त उन्हाळ्याचं डंकी होतं.
नाही त्यांना. हां हां हां, डंक मारला नाही.
हा, ते बिलकुलच नाही आपण आलं तर बघितलं.
डंक नाही त्याच्यावरती ते एक नवीन, हा ते जे आडी ना
हम्म, हम्म.
हा
हम्म.
त्यात आमचे ते जे प्लॉट पाहिले तुम्ही, जर बाकीचे जर प्लॉट पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर खायला टमाटा तोडायचा म्हणला तर त्याला पण डंकच सापडेल.
हम्म, हम्म.
हा, डंक डंक सगळे डंक
हा हा, आपल्या इथे तुम्ही कोणताही तोडा, कुठचेही
कुठे बी.
एक दोन टमाटे आणा बरं तोडून गोगिल सर, टमाटा कसा आहे बघू द्या.
तोडा तुम्ही, अंध असं डोळे लावून तोडा पण तो पण चांगला असेल.
या अलीकडे.
ते पाकोडे एवढे आमचे समजा बाजूच्या प्लॉटामध्ये की भरपूर डायरेक्ट अशा पाकोड्या द्या की पॅक होऊन गेले नाही, फडमाशी नाही ते आडीची पाकोडी ते
नाही नाही, फडमाशी नाही. हा,
हम्म, हम्म.
नर पाकडी ते मादी, तर ते जर आपण पाहिलं ना तर बिलकुल भयानक आहे
आणा दोनच आणा. हम्म, हम्म.
नाही नाही, सेम तसंच आहे पोझिशन, नुसतं बघ पडणार बारीक, ते काय आत खाणार नाही, काय नाही काय नाही, प्रत्येक टमाट्याला दिसणार तुम्हाला.
इतर. हा बस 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 हात खा. हो हो हो
हे टोमॅटो जर बघितले ना तर थोडंसं बघा कॅमेऱ्यात धावता येते का, हे टोमॅटोला एकदम चकाकी क्वालिटी. तुम्हाला ह्याच्यात एक जाणवलं का हो सर, तुम्ही आता मार्केटला टोमॅटो नेलता का हा?
हो, मार्केट चालूच आहे ना.
बरं ओके. कॅरेटमध्ये तुमच्या अनुभवामध्ये टोमॅटो किती किलो बसतोय आणि ही टोमॅटोचं वजन काय वाढलं असं तुम्हाला जाणवतं का, किलो अर्धा किलोनी?
वजन कॅरेट तर जडच दिसत आहे, म्हणजे उचलताना समज.
तुम्ही कॅरेटवरच देता का, न माप करता?
नाही, माफ नाही करता, कॅरेटवरती जा.
हां, कारण मी काय म्हणतोय, मला बऱ्याच शेतकऱ्याचा हा एक वेगळा अनुभव आहे सर, हे कॅरेट एवढं भरतंय ना तर हे वापरल्यापासून 1 किलो 2 किलो अर्धा किलो बाबा आमचं कॅरेट एक्स्ट्रा भरतंय, अगदी झेंडूच्या फुलात सुद्धा.
मी आता तुम्हाला तसं सांगू शकतो की बुवा आता जे आपण कारल्याचं म्हणतोय ना, तर मग कारल्याचं वजन वाढलंय ना आपलं समजा त्याच्या हिशोबाने, म्हणजे आपण ते म्हणजे वाढलंय म्हणजे ते आता त्याच्या आपण तोड्याच्या हिशोबाने समजतंय ना ते आपल्याला की बुवा वजन वाढलंय बुवा.
वाढलंय ना पहिलं किती? नाही नाही, तिथं तर वाढलं तसा नाही विषय, पण कॅरेटमध्ये मला काय म्हणायचे, समजा आपण एक 200-250 टमाटे बसते किंवा 150 बसतात, 50 बसतात असं पकडलं की बाबा ह्या कॅरेटमध्ये एवढंच टमाटा बसतं, तर हा टमाट्याचा कॅरेट बसतं बाबा 10, 15, 20, 25 किलोचं.
हम्म.
कॅरेटाचा हिशेब वेगवेगळा असतो, प्रत्येक कॅरेट बारीक मोठा असतो.
हम्म.
मग
23-24 समजा 23 किलोपर्यंत येतं ते आम्ही मोजून नाही पाहिले, जर मोजला त्याच्यामुळे.
हां नाही ना, तुमच्याकडे कॅरेटवरच विकलं जात असेल तो पार्ट वेगळा, पण मला अनुभवी शेतकरी आणखी एक काय एक्स्ट्रा सांगायचं की साहेब ह्याच्यात वजन पण वाढते, म्हणजे कॅरेट तेवढंच तेवढाच माल टाकतो आपण, पण त्यात आहे ह्याच्यातच वजन मिळायला लागले, म्हणजे त्याच्यात काहीतरी घरामध्ये भरण्यात एक आहे का नाही, हे मला म्हणायचं, पोकळ राहिला नाही. तर तुम्ही हे मार्गदर्शन जे घेतलेलं आहे तर तुम्हाला जे प्रॉपर पाहिजे होता तो रिझल्ट अनुभवायला भेटलाय.
तर इथनं पुढं तुम्ही ह्या अनुभवाच्या जोरावरती असं म्हणू आपण हे कंटिन्यू करणार आहेत का एवढ्या रिझल्टवरती आपल्याला थांबायचे?
नाही नाही, कंटिन्यू करू नका.
हा, कारण मी हे शब्द मुद्दाम का विचारतोय की शब्द तुमच्याकडूनच आम्हाला अपेक्षित आहेत शेतकऱ्यांसाठी, की आज विषय काय झालाय मार्केटमध्ये कुणीही काही वापरते वापरत नाही असा विषय नाही, रिझल्ट बी भेटतोय, पण कंटिन्यू करायचं म्हणलं की शेतकरी म्हणतोय मला नाही करायचं, रिझल्ट मिळाला बस झालं. हे पण मी शब्द ऐकतोय, पण तुमच्याकडून ते शब्द तसे निघत नाही.
बरोबर.
तुमच्याकडून नाही, मी बऱ्याच शेतकऱ्याला विचारतोय तुम्ही कंटिन्यू करणार आहे का थांबणार आहे? प्रत्येक शेतकरी म्हणतोय आम्हाला कंटिन्यू करायचं. आता ह्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे कंटिन्यू करायचं? तुम्हाला पाहिजे हे प्रॉपर भेटलं.
हम्म, हम्म.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला आजच्या डेटला समाधानी आहेत.
समाधान.
तर तुमचं जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिककडून कॅमेरा धरलाय आमच्या गजानन साळुंके सरांनी, त्यांच्याकडून विलास पाटील सरांकडून, तसंच आमचे जामखेडचे अशोक सजगणे सर, रामेश्वर घोगरे सरांनी तर तुमची पूर्वावस्था शूटिंगच घेतली यांच्याकडून, आणि आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुमचं दिलेली माहिती जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.